हलकी कुरकुरीत टम्म फुगलेली पुरी आणि रसरशीत व्हेज कुर्मा, तोही कुकरच्या एका शिट्टीत तयार केला. ओल्या नारळाचं चव, आलं, लसूण, काजू आणि हलकं दही घालून मिक्सरमध्ये मसाला तयार करायचा. आता फोडणी घालून त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा, त्यामध्ये तयार वाटण घालायचं. सगळे मसाले जसे की गरम मसाला, धणेपूड, लाल तिखट, हळद, थोडीशी साखर घालून मिसळून घ्यायचं. आता आवडीप्रमाणे भाज्या घालायचं. पनीर आत्ता घालायचं नाही, पनीर सगळ्यात शेवटी, कारण पनीर पटकन शिजतं. आणि झाकण लावून एक शिट्टी फक्त शिजवून घ्यायचं. आता यामध्ये ढोबळी मिरची, पनीर, कसुरी मेथी घालून मिसळून घ्यायचं. आहा हा, काय मस्त रसरशीत भाजी झाली आहे. आता गव्हाचं पीठ, थोडा रवा, मीठ आणि पाणी घालून छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आणि टुमटुमीत पुऱ्या करायच्या. Veg korma by Madhuraas Recipe यूट्यूबवर सर्च केलं तर सविस्तर रेसिपी बघायला मिळेल. पण काय भन्नाट प्रकरण दिसतंय. बरं, आपलं नवीन चॅनल सबस्क्राईब केलं की नाही? चला पटकन सबस्क्राईब करा.